हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope sir मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही बघता तर माझं अजून आंघोळ नाही झालेली आहे, मी आंघोळच नाही केलेली आहे. मामा आलते, मामा म्हणले शिवानी तुला दोन फोन केले, तू आली नाही, ती चालली जा लवकर. आणि आता ही चाललेली आहे सासरला, सासरला चाललेली सासरला. लवकर ये हा नांदून.
हो लवकर येते हा.
वापस ती नांदून 12 तारखेला येणार आहे. तिथं आत्याची पटपट घाई चाललेली आहे. अगं बाई हाऊच आहे. आणि आता शिवानीला खूप रडू येणार आहे आता, नाही का? आम्ही गळ्यात मिठ्या मारू मारू लय रडणार आहे इथं. फक्त आमचा व्हिडिओ काढायलाच कुणी नाही लावायला लागेल आमचा.
काय बदल बरं साडी?
अरे तुझं कारपत हेच आहे.
ते नाही बाई दुसरं.
ही असली साडी घालून चालली होय आत्या काटापदराची. पॅकिंग चालू आहे इथं सासरी जाण्याची.
पांढरं टोप
सासरी म्हणजे की हॉस्टेलवर चाललेली. ड्रेस ऑनलाईन मागले होते काय ग?
ऑनलाईन थांबा आता.
वापरायला चांगलं आहे. आंघोळ केलीस का?
मग कपडे धुतले, कपड्याचे जे माझे कपडे राहिले वर लक्ष करा.
ती नाही का? हा घाल घाल घाल. ती नाही का कधी कधी आंघोळच करत नाही, म्हणजे तिकडे हॉस्टेलला सकाळी आंघोळ नाही करत, ती संध्याकाळी करते. हे आता तुझी साडी दी बाई मला एक दिवस ही घालायला. ब्लाऊज आहे का पण तुझा ब्लाऊज नाही यायचं मला. गोल्डन कलरचं घालेन मी. आणि आत्या इथं साड्या सापडे ती तिला म्हणलं ही साडी मला एक दिवस घालायला दे, म्हणली ओके. मॅडम आलेल्या आहेत आता.
शिवानी
काल नेलेला टोल पांढरा.
कोणता पांढरा? एकच टोल नेलता.
पण कुठे तो?
ठेव का हेव?
अजून एक होता पांढरा.
नाही एकच नेलता. तिचे कुठं पिशवी दिसते का एखादी रिकामी ओली कुठं ठेवायला?
बोल. आता पिशवी तर दिसा मला मला कशाची तरी काहीतरी असेल तर का ना त्यातलं. लवकर फिक्स 12 तारखेला सुट्टी भेटणार आहे का? नाही तर मग ती मला घ्यायची वाढून मनाची देते नंतर. पॅकिंग चालू आहे पॅकिंग. बाई आज आमटी भाकर खायला पाहिजे होती बाई आज.
हा ना यार.
मॅडमला म्हण ना.
नाही गं तिथे कालच मला म्हणली होती आधी. आई उरक बरं.
ए बाई आता घ्यायचं का पण पाडून पुढं.
तू योगी मला स्टोल नाही लागत आता.
घरात तसंच आहे बाई.
शिवानी दीदी, मैत्रिणी का गेल्यावर तर कोलॅबरेशनचं बघतो, तुला स्टोरी पण मेन्शन होत नाही.
बघते आज केल्यावर आता. ड्युटीला जायचंय मला जाऊन.
सेटिंग मध्ये जाऊन. किती वाजता?
9, 9:30 वाजता ड्युटीला जायचं. फॅमिली प्लॅनिंगला ड्युटी माझी.
शिव ही पण चालली, वैष्णवी बी चालली आज.
आई, तू आवर बरं. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. चला बीडला.
सासरी चाललेली आहे ती आता. सासरी जायचंय तिला. सासरी जाण्याची वेळ झालेली आहे. सासूने लवकर बोलवलंय तिच्या. सासू नाही का, तू नवरा असं कसं बघितलं ते सासू एवढे कडू आहे. लई सासूला दलिंद्री आहे तिची लई, म्हणजे की सांगूच नका. ब्लॉग बघायची तर ऐकायची बिकायची ती.
नाही बघत ती बरं म्हणलं तरी. झालं.
झालं.
चला.
आता झालेलं आहे सगळं आवरून. आता शिवणी निघलेली आहे. लवकर या सासरून.
येस, 12 मे येणार आहे मी.
हे ठेवलं बाहेरच का म्हणून आणलं?
तू का आणलं चाक?
मी आणलं बाय.
मीच ठेवलं आत. मला बाहेर राहिलंय काय?
चहा करू का दूध देऊ? नग का? मग जेवण करा दोघं.
चल जिचे.
कुठे भैया?
दादाच्या खोलीत.
आणि मामाने बघायचं कसं टकलं केलेलं आहे. मामा नमस्कार करा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे काय मामा नाही का टकलं आहे म्हणे दिसते तर टकलं गेल्यावर. परत हे दुसरी पाहुणे आलेले इथं. मामा चहा पाणी झाला का मामा?
हो, झालं ना.
झाला ना. आता तुम्ही असं उद्या नाहीतर हा उद्याच ब्लॉगमध्ये बघा तुम्हाला.
बर बर.
यूट्यूबला टाकल हा तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, तुम्हाला पण टाकल हा.
चला मग का.
जा रे.
आता येणार 12 मेला. मग परत एक तारखेला रिटर्न येणार एक महिन्यासाठी इकडं.
करणच्या लग्नात येईन.
कधी त्याचं लग्न?
2-4 महिन्यांनी.
2-4, 4 महिने असलं तरी.
करणचे पप्पा घे तुम्ही.
सगळ्याला ओळखीती, पप्पाला ओळखीत नाही त्यांच्या.
बघितलंच नाही त्यांना कधी.
अभिषेकला.
ते नाही ओळखीचा.
डिम्पल वहिनी आहे नाही का?
हा ते हे पण आलाय का?
कोण?
काय त्याचं ना नाही.
अभिषेक भैया, शुभम भैया करा.
हा करण.
डिंप नाही, करण इकडं जब काश्मीरमध्ये.
हा स्टोरी बघली त्याची.
दमान जाऊ द्या आणि दमान या.
हा, चल बरं मम्मी.
दम्मानी जाऊ द्या, दम्मानी या.
हो.
ओके, तुम्ही गेला असतं तर खूप बरं झालं असतं.
मला नाही ना, मी तर मला आणि 2-3 दिवस फिरायचं नाही, डोक्याला फडकं उतरूस तर.
ते रात्री आलते की नाही झोपायला?
कोण?
ते बराच उशीर आले असते.
हा, आलते ना. ते आले, तिकडे बसले. मी तरी तिला म्हणलं त्या भाऊचा आवाज येतोय, पण मला डोळा लागला तर उठून गेली, तर झोपलेला राहिलो मी तिथंच.
मग घर लावून घेतलं का तसंच उघडं होतच.
त्याला नाही ओळखी.
ते ओळखते पण असं कधी बोललो नाही. तर करण संग बोललेली ना, करण संग. करण भैया, तुला ब्लॉग मध्ये घेतलंय बघ मी. ह्याला भेटलेली इथं आलत तर ह्याला नाही बघितलं कधी.
हे इथंच होता.
नाही बघितलं ह्याला कधी.
10 वर्ष इथंच होता हे.
असं.
तेव्हा ती लहान होती.
हा, आता.
आणि डिंपलला?
नाही, डिंपलला नाही ओळखीत.
ते तुला फॉलो आहे वहिनी, फॉलो आहे तुला.
फोटो मध्येच आ कोण कोण फॉलो आहे का? आ
परम भाईची वहिनी जीन्स फॉलो करते.
नाही, तिने मला फॉलो केलंय. काय आयडी आहे?
डिंपल काळे.
डिंपल काय? मी नाही फॉलो केलं.
मी तुला संध्याकाळी आयडी शेअर करेन.
करणची होणार आहे बायको.
करणची भावाची बायको, करणची होणार नाही.
हा, अयो डॉन. अरे गुंडा दिसत असं तोंडात बांधल्या तू. त्याने खूप गुंडाचा रूप घेतलेलं आहे आता.
चष्मा कसा लावला मॅडम?
आईला गाडी जागा असतील तर मी आली असते का तुला सोडवायला.
जेवण करा दोघं ब्या.
येऊ का पप्पा? पोहोचला.
आणि तिथे येताना माघारी पिठीत थांबू नका, पडली या.
हा, येऊ का?
मामा मला कसं लेक्चर देतेत.
पेट्रोल टाकायचं 200 रुपयाचं आणि गाडी थांबायची जाऊ द्या.
ओके.
बाय बाय, दाखव.
उचू पाय भिजले तिकडे, उचू.
जाऊ दे.
ए, आता शिवानी दिदी चाललेली इथं सासरी, लवकर ये.
हो.
बाय, टाटा. मिस कराल तुला मी खूप.
बाय बाय पप्पा.
तर तुम्ही म्हणणार तुझा एवढा अवतार होता, तर मी आंघोळ नव्हती केलेली. सकाळ सकाळी तशीच 7:30ला, 7:30 8 वाजता मी शिवानी दिदीकडे आले होते. शिवानी दिदी चालली होती तर मी लगेच आले तिच्याकडे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.